नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही पाहावयास मिळत आहे. पारनेर येथे आज एकूण एकोणीस हजार एकशे बत्तीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीचे कांदे तीनशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि गोलटागोलटी कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.